आपल्यासाठी तिसरा पुकार.
अतिशय चांगला प्रयत्न आहे या ठिकाणी. चार कलाकार खाली अर्ध्यापर्यंत झोपलेले आहेत आणि चार कलाकार उभे आहेत. फारच चांगला प्रयत्न. यावेळेला उलट सिच्युएशन झालेली आहे, उलट्या बाजूने ते या ठिकाणी आडवे झालेले आहेत चार कलाकार.
प्रत्येक संघाला आपण तेवढंच प्रेम द्यायचं. जोरदार टाळ्या वाजवू द्या हसनाई वरवरीसाठी.
रसिको, तुम्ही मात्र या ठिकाणी कंटाळायचं नाहीये. जेवढ्या जास्ती टाळ्या वाजवाल तेवढे या कार्यक्रमामध्ये रंगत भरणार आहे, याची नोंद घ्या.
आणि मित्र आणि मित्र ज्या टाळ्या आहेत त्यावरती कुठल्या प्रकारचा टॅक्स नाहीये, मोफत आहे. त्यामुळे ते आपण वाजवायचे. आज आजची जी रात्र आहे ती तुमची आहे, ही मंतरलेली रात्र आहे, तुमच्यासाठी आहे. हा कार्यक्रम जरी आमचा असला तरी या सर्व कार्यक्रमाचे सूत्रधार तुम्ही आहात. त्यामुळे टाळ्या वाजवण्याकरता कुणीही पिंपरमध्ये तरी कंज या ठिकाणी कंजूसपणा करणार नाही.
अतिशय सुंदर नृत्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसंच या ठिकाणी प्रत्येक चालीमध्ये काहीतरी वेगळी व्हरायटी पाहायला मिळते आज वरवेली संघाकडून.
एक जिथे माणसाला आत्मविश्वास मिळून देतो तसं प्रत्येक या ठिकाणी येतोय, परंतु भरपूर स्पर्धक जवळजवळ आठ ते नऊ स्पर्धक या ठिकाणी आहेत आणि त्या सगळ्यांशी संघर्ष करून तीन जादूचे आकडे, तीन जादूच्या आकड्यांना स्पर्श करायचा आहे. पहिला, दुसरा आणि तिसरा या तीन जादूच्या आकड्यांना जो स्पर्श करेल त्याकरता आपण छानसं बक्षीस देखील ठरवलं आहे. टाकू. अतिशय छान, अतिशय सुंदर आपण पाहतोय, नृत्य अतिशय सुंदर वेगवान होत आहे.
सुंदर.
या स्पर्धेत फुलांचा सूर बदलतोय. प्रथम पारितोषिक सात हजार सातशे सत्याहत्तर व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न व चषक, तृतीय पारितोषिक तीन हजार तीनशे तेहतीस व चषक. First prize seven thousand seven hundred seventy seven and Chamchamati Bhui trophy. Second prize five thousand five hundred and fifty five rupees and Chamchamati Bhui trophy. Third prize three thousand three hundred and thirty three rupees and Chamchamati Bhui trophy. अतिशय सुंदर पाहतोय. काउंटडाऊन अजून सुरू झालेलं नाहीये. मनोरा रचला जातोय हसनाई वरवली वरवली संघाकडनं. फुलांचा सूर बदलतोय. छान पद्धतीनं
या ठिकाणी सुकाई चमकाई पालखी नृत्य पथक शिवल यांचं आगमन झालेलं आहे. पिंपर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
नौका संघ आहे. सुंदर कामगिरी आपण कोंड्यामध्ये पाहिली होती. अतिशय छान पद्धतीने गँग पकड या ठिकाणी आपण पाहतोय.
आतापर्यंत
यावेळेला एकावर एक अशा प्रकारे दोन नृत्यक आहेत. हसनाई वरवेली. प्रत्येक संघाला आपण तेवढंच प्रेम द्यायचं आहे. ज्या ज्या वेळेला आपल्याला भावेल एखादं नृत्य, एखादा निशाणवाला, जामवाला, ढोलवाला.
अतिशय सुंदर पिंट्या नारकर एकटा पालखी नाचवताना दिसतोय. तालबद्ध असं नृत्य आहे त्यांचं हे. मला वाटतं प्रशांत, या वरवेली आता परवाच्या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी नऊ संघ या स्पर्धेमध्ये दाखल झाले, त्यामुळे
नऊ संघामधला तीन नंबर मिळवणं, जादूचे तीन आकडे मिळवणं फार सोपं नाहीये.
निश्चितच प्रत्येकाला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे.
मेहनत आणि सातत्य कोऑर्डिनेशन खूप सुंदर ठेवावं लागेल.
म्हणजे आता या ठिकाणी शिरळचा नौका संघ आहे, परंतु तो एक जबरदस्त असा संघ आहे, तो देखील या ठिकाणी दाखल झालेला आहे.
त्यामुळे स्पर्धा वाढलेली आहे.
निश्चितच
अतिशय छान पद्धतीने आपण पाहतोय या दशकपुरुषासाठी अतिशय वेगळा आगळा कार्यक्रम सुयोजन आहे. यावेळेला सोमजाई माता मित्र मित्र मंडळाचं अतिशय छान पद्धतीचं नेटकं संयोजन. फुलाचा सूर पुन्हा एकदा बदलतोय. प्रत्येक संघाला विनंती, आपण तयारच आहे. यानंतर आपल्याला पाहायचं आहे जय हनुमान रामपूर, आपल्यासाठी शेवटचा आणि अंतिम पुकार, last and final call for Rampur Bekarwadi. नमन हा इथल्या माणसाचा आत्मा आहे. अतिशय छान पद्धतीनं बेकरवाडी याचा थोड्याच वेळात या ठिकाणी येतोय. असताही वरबेली संघाचा परफॉर्मन्स.
या ठिकाणी वरवेली संघ
आणि या गुहागरमध्ये जो संकासूर आहे तो अतिशय लोकप्रिय आहे. अगर आपण जर बाजारात गेलो, आजूबाजूला गेलो तर संकासूर आपल्याला पाहायला मिळतो.
निश्चित प्रशांत गुहागरमध्ये संकासुराच्या पाठी धावणारे लोक असतात, म्हणजे वेडे असतात.
विशेष
म्हणजे शिमग्यामध्ये संकासूर आणि गुहागर यांचं खूप चांगलं नातं आहे.
म्हणून मी म्हणालो दापोली आणि गुहागर हे जे दोन तालुके आहेत त्यामध्ये संकासूर अतिशय लोकप्रिय आहे. आणि मी दापोलीमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे, तिथलं जे वाद्य आहे ते अतिशय वेगळं आहे. तिथं अर्थात जो पालखी महोत्सव होतो तिथे एकूण अठ्ठावीस ते तीस पालख्या आपल्याला एकत्र पाहायला मिळतात. त्यामुळे संकासुराचं नातं आहे, नमनाचं नातं आहे. नमन हा तुमच्या आमच्या सर्वांचा आवडता असा प्रकार आहे, कलेचा प्रकार आहे. परंतु या सगळ्या प्रकारात संगमेश्वर तालुक्यानं छान बाजी मारलेली आहे.
या ठिकाणी पिंपर कमिटी कम्युनिटीच्या वतीनं वरवेलीचा पारितोषिक आलेला आहे.
Thank you.
या ठिकाणी वेगळा प्रयत्न केला जातोय. पालखी जवळ सगळे स्पर्धक आलेले आहेत. पायाखाली परात घेतलेली आहे. परातवर उभं राहून हा संघ देखील प्रयत्न करतोय. या ठिकाणी परातीच्या काठावर उभं राहायचं, धारदार असं ते काठ असणार आहे आणि काठावर उभं राहून हा स्पर्धक परत फिरवण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर प्रयत्न आहे. जोरदार टाळ्या होते.
आपल्याला आवडत असेल तर जोरदार टाळ्या वाजवू द्या. अतिशय सुंदर
वैभव लाड यांच्याकडून या संघासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
काउंटडाऊन सुरू झालेला आहे. शेवटची पाच मिनिटं.
वरवेली संघ आपल्यासाठी शेवटची पाच मिनिटं शिल्लक. अंतिम टप्प्यामध्ये या संघाचा परफॉर्मन्स आलेला आहे. शेवटची काही मिनिटं शिल्लक आहेत. पुन्हा एकदा ढोलांचा स्वर बदललेला आहे. या ठिकाणी बघूया आता मला वाटतं निश्चितच गती घेत जाणार हा संघ.
एक लक्षात घे, घोड्याचं वैशिष्ट्य असतं, घोडा एक असं प्यादा आहे, ते खाली बसलं की घोडा बाद. या ठिकाणी गेले आपण जवळजवळ जवळजवळ जेवढ्या स्पर्धा पाहिलेल्या आहेत, माझ्या मला वाटतं बावीस किंवा तेवीस स्पर्धा झाल्या असतील. या स्पर्धेचं जे परीक्षण आहे ते पंच लाखन पंच सुर्वे यांनी घेतलेलं आहे. ते कधीच बसत नाहीत, कधीच बसत नाहीत. सोपं नाही पाच पाच वाजेपर्यंत उभं राहणं. अतिशय सुंदर पद्धतीनं ते आपलं काम करतात आणि या संपूर्ण स्पर्धेचा प्रसार करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
पुन्हा एकदा
जय हनुमान रामपूर आपल्यासाठी आपण प्रवेशद्वाराजवळ संजय नाईक साहेब.
वरवेली संघासाठी विवेक शेठ पवार यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी मारकर एकट्याने पालखी फिरवताना अतिशय सुंदर या ठिकाणी आगळा वेगळा असा प्रयत्न आहे. प्रशांत या ठिकाणी ढोलवाले जे सुंदर मगापर्यंत या ठिकाणी वाद्य करताना दिसत आहेत. अतिशय चांगली त्यांच्यामध्ये समय सूचकता आहे. वेळोवेळी ते आपला ताल बदलतायत, सूर बदलला जातोय. पुन्हा एकदा या ठिकाणी वेगळा प्रकार. शेवटची तीन मिनिटं शिल्लक. वरवेली संघ शेवटची तीन मिनिटं शिल्लक. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी निशाणवाले देखील आपल्या गतीमध्ये वाढ केलेली आहे. तालावर ते नाचायला लागलेला आहे निशाणवाला, झांजवाला देखील नाचायला लागलेला आहे. ढोलाचा सूर बदललेला आहे. अंतिम टप्प्यामध्ये या संघाचा परफॉर्मन्स आलेला आहे. मला वाटतं या ठिकाणी पुन्हा एकदा पिंट्या नारकर एकट्याने पालखीचा भाग सुरू सांभाळलेला आहे आणि तालावर ढोलकी फिरवताना दिसतोय या ठिकाणी. फारच छान गती पाहायला मिळतोय. ढोलवाले आपली गतीमध्ये आहे. फारच सुंदर या ठिकाणी परफॉर्मन्स पाहायला मिळतोय वरवेली संघाकडून. पुन्हा एकदा ढोलवाल्यांसाठी Pimpar Community कमिटीकडून या ठिकाणी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. एक वेगळा स्टंट केला जातो या ठिकाणी. पुन्हा एकदा केवळ एका हाताने पालखी फिरवण्याचा प्रयत्न. शेवटची दोन मिनिटं शिल्लक. वरवेली संघ पिंट्या नारकर केवळ एका हाताने पालखी, अतिशय जबरदस्त. अंतिम टप्प्यामध्ये आलेला हा वरवेली संघ. या ठिकाणी पुन्हा एकदा ढोलाचा सूर बदलतोय. पारंपरिक पद्धतीने नृत्य या ठिकाणी केले जात आहे. अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या वरवेली संघाचा परफॉर्मन्स अतिशय सुंदर परफॉर्मन्स आतापर्यंत झालेला आहे. पहिला परफॉर्मन्स झाला तो पद्मावती संघाचा, दुसरा परफॉर्मन्स चालू आहे तो हतलाईदेवी वरवेली संघाचा. प्रकाश मोरे यांच्याकडून या संघासाठी शंभर रुपयाचे पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. प्रकाश पिंपरकर यांच्याकडून या ठिकाणी शंभर रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. पुन्हा एकदा ढोलाचा सूर बदललेला आहे. झांजवाला तालामध्ये आलेला आहे. निशाण डौलाने फडकतोय या ठिकाणी. शेवटचं मिनिट शिल्लक, वरवेली संघ शेवटचं एक मिनिट, अंतिम मिनिटामध्ये पोहोचलेला आहे तो वरवेली संघ या ठिकाणी. आणखी एकदा
चला निशान डावलाने फरकताना पाहतोय, डान्सवाला निशाणवाला या ठिकाणी पाहतोय आपण. रंगात आलेला शेवटचे काही क्षण असताना अतिशय सुंदर आपण पाहतोय,
शेवटच्या मिनिटामध्ये या ठिकाणी सोमजाई मातेचं या ठिकाणी पालखी उंचावून नमन केलं जातंय, वंदन केलं जात आहे. वरवेली संघ अतिशय सुंदर या ठिकाणी परफॉर्मन्स पाहायला मिळाला.
अतिशय सुंदर जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आज साठी. देखावा आवडला तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. चला आपण पाहणार आहोत जय हनुमान रामपूर या संघाचा देखावा. पहिल्यांदा ही कन्या जी रामपूरची आहे आपल्या समोर आपल्याला नमस्कार करणार आहे. सोमजाई मातेला नमस्कार असणार आहे. डोक्यावरती समई घेतलेली आहे. अतिशय सुंदर असा देखावा आहे. रायरेश्वराच्या मंदिरात घेतलेली शपथ, शिवबा लढला म्हणून हा महाराष्ट्र घडला. होय मित्रांनो, शिवबा लढला म्हणून हा महाराष्ट्र घडला. आज आपल्या आया बहिणी स्वाभिमानानं अभिमानानं आपल्या कपाळाला कुंकू लावतात त्या फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांमुळेच. आज ही महिला आपल्या या ग्रामदेवतेला नमस्कार करते, साकडं घालते, सांगते, हे देवी, इथला होणारा कार्यक्रम हा अतिशय चांगला व्हावा, इथला होणारा प्रत्येक कार्यक्रम हा देखणा व्हावा. हा नमस्कार आहे. एक चांगला बॅलन्स आपण पाहणार आहोत. नमस्कार करताना समय डोक्यावरती आहे, साकडं घातलं गेलेलं आहे. हा नमस्कार या कन्याने तुम्हाला नमस्कार केलाय, या ग्रामदेवतेला नमस्कार केलेला आहे. यानंतर ज्या शिवबाला ज्या भवानी मातेचा आशीर्वाद होता ती भवानी माता या ठिकाणी आलेली आहे. ज्यांच्या प्रेरणेमुळे, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे या ठिकाणी शिवबा घडले ते भवानी माता आणि जिजाऊ माता यांचं आगमन झालेलं आहे. आणि यानंतर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शिवबाचं आगमन या ठिकाणी होतंय. वय वर्ष फक्त सोळा, वय वर्ष फक्त सोळा म्हणजे आजच्या मुलांचं दहावी बारावीतलं ते वय. याच वयात छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पहिला आशीर्वाद जिजाऊचा घेतला. जिजाऊचा आशीर्वाद घेतल्यानं जिजाऊने या शिवाजीच्या महाराजांच्या ज्या मनातल्या इच्छा त्या ओळखल्यात आणि सांगितलंय, जा शिवबा जा, रायरेश्वराच्या मंदिराकडे जा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. शिवबा त्या ठिकाणी मातेचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि भवानीच्या मंदिराकडे निघालेले आहेत. तिथं जाताना एक एक पाऊल टाकताना मावळे त्याच्या मागे आहेत, निवडकच मावळे आहेत, फार मावळे नाही आहेत. ते या ठिकाणी हर हर महादेवचा गजर करतायत. शिवबाने या ठिकाणी भवानी मातेला नमस्कार केलाय. नमस्कार केल्यानंतर भवानी मातेनेही ओळखलाय या महाराष्ट्राचं संकट, महाराष्ट्रात असलेलं संकट निवारण्यासाठी या ठिकाणी शिवाजी महाराज निघाले आहेत. आणि म्हणून त्याने भवानी मातेने शिवबाला एक तलवार दिले. तलवार दिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी निघालेले आहेत, पुढे निघालेले आहेत. आता ते रायरेश्वराच्या मंदिराकडे निघालेले आहेत. तिथे त्या ठिकाणी शंभूची पिंड आहे, त्या पिंडीकडे निघालेले आहे. तिथं एक इतिहास रचला जाणार आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी रचलेला हा इतिहास आहे. शंभू महाराज या, या ठिकाणी शिवाजी महाराज आहेत, शिवाजी महाराज गेलेले आहेत. त्या वेळेला या पिंडीवर ते नमस्कार करतायत. नमस्कार केल्यानंतर एक बोट त्यांनी पकडलेला आहे. हिंदवी स्वराज्यासाठी घेतलेली ती शपथ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी यावेळेला बोटावर तलवार घेतली आहे आणि तलवार घेतल्यानंतर बोट कापलं आणि एक रक्ताची धार या पिंडीवर पडते आहे. आणि मग सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात एकच आवाज निघालाय, को ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. Thank you.
अतिशय सुंदर असा हा देखावा या ठिकाणी जय हनुमान पालखी नृत्य पथक रामपूर बैकरवाडी यांनी सादर केलेला आहे. आपली नृत्याची कला सादर करण्यासाठी नृत्य वाद्य असे कॉम्बिनेशन या ठिकाणी त्यांना सादर करायचं आहे. हा संघ एक बलाढ्य संघ आहे, चांगला संघ आहे, बऱ्याच स्पर्धेमध्ये त्यांनी पारितोषिक पटकावलेली आहे. तोच हा जय हनुमान रामपूर बैकरवाडी संघ आता आपल्या समोर या ठिकाणी आपली कला सादर करतोय. रसिक हो, असे अनेक संघ, एकूण नऊ संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत.
वैभव, ज्या पद्धतीने आपण पाहतोय प्रेक्षकांचा उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद, त्यांच्याबद्दल बोलणं फार फार गरजेचं आहे. अतिशय छान पद्धतीचा हा एकूण प्रतिसाद.
सुरुवातीला या ठिकाणी जय हनुमान पालखी नृत्य पथक रामपूर बैकरवाडीच्या वतीनं सोमजाई मातेला, या गावच्या ग्रामदेवतेला मानाचा पासोडा अर्पण केला जाणार आहे.
हा पहिला नमस्कार असेल सोमजाई मातेला. अतिशय छान पद्धतीनं एकावर एक प्रत्येकाची एक वेगळी छाप आहे. जय हनुमान रामपूर संघाची एक वेगळी छाप या ठिकाणी.
अतिशय सुंदर या ठिकाणी मनोरा तिथे रचलेला आहे.
वाद्य आपण पाहतो मनोरा रचना आहे. डोक्यावरती यावेळेला समय आहे. अतिशय छान पद्धतीनं पाचोडा दाखवण्याचा प्रयत्न आहे, पाचोडा देण्याचा प्रयत्न.
पेट्या समया डोक्यावर आहे दोन कलाकार.
हा नमस्कार सोमजाई मातेला, हा नमस्कार तमाम लाडक्या रसिक प्रेक्षकांना. जय हनुमान रामपूर संघाचा. अतिशय सुंदर ढोल वादन देखील आपण पाहतोय.
अतिशय सुंदर, फारच छान ढोल वादन या
नमस्कार या ठिकाणी केला जातोय. सुरुवात तर छान झाली आहे जय हनुमान रामपूर संघाची आपण पाहतोय. यावेळी पालखी डोक्यावर घेतलंय रामचंद्र जोड्यार. पालखी डोक्यावरती गोल फिरवण्याचा प्रयत्न आहे. अतिशय छान पद्धतीनं सुंदर प्रयत्न आहे. पालखी गोल फिरवलेले आहे, अतिशय सुंदर, अप्रतिम. यानंतर आपल्याला त्या एका हातात झेंडे आहेत. हे भगवा निशाण घेऊन नृत्य करण्याचा प्रयत्न अतिशय सुंदर. जय हनुमान रामपूर संघ आपला परफॉर्मन्स देतोय. ढोल ताशाचा गजर आहे, सनईचा सूर आहे. सुरुवातीचे काही क्षण अतिशय छान.
पालखी फिरवण्याचा प्रयत्न
आणखी यावेळेला गोल फिरवण्याचा प्रयत्न अतिशय सुंदर.
या ठिकाणी ढोलाचा सूर बदलतोय. आता मात्र पारंपरिक नृत्य या ठिकाणी केलं जात आहे.
पारंपरिक वाद्य, पारंपरिक वाद्य आणि पारंपरिक नृत्य, निशाणवाला, झांजवाला, सनई. प्रेक्षकांची संख्या आज खूप आहे. आज ताशावाल्याचा इफेक्ट दिसतोय. जय हनुमान रामपूर, झांजवाला पारंपरिक नृत्य सादर केल्याचा करण्याचा प्रयत्न. हो, हे पारंपरिक नृत्य आहे.